नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील. आजचा व्हिडिओ खास शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो. आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी महसूल विभागाने अत्यंत मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. शेतीच्या बांधावरून जाणारा शेतरस्ता यापुढे बारा फुटाचा असणार आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रालयामध्ये हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आधुनिक शेतीसाठी बळ मिळणार आहे. शासनाकडून आदेश जारी करण्यात आल्यानंतर शेतीतील वाद मिटवण्यासाठी या रस्त्याची नोंद सातबारा उतार्यावर नव्वद दिवसात करण्याचे शासन आदेश जारी करण्यात आलेले आहेत. तर याची सविस्तर माहिती मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू.
शेताच्या बांधावरून जाणारा रस्ता यापुढे बारा फुटांचा असणार आहे. आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ राज्यातील शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी महसूल विभागानं हा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता तीन ते चार मीटर रुंद रस्ते बांधण्याची महसूल विभागाची परवानगी आहे. वाद मिटवण्यासाठी या रस्त्याची नोंद सातबारा उतार्यावरती नव्वद दिवसांमध्ये करण्याचे आदेश सुद्धा कोर्टानं दिले. शेताच्या बांधावरून जाणारा रस्ता यापुढे बारा फुटांचा असणार आहे. आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ राज्यातील शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी महसूल विभागानं हा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता तीन ते चार मीटर रुंद रस्ते बांधण्याची महसूल विभागाची परवानगी आहे. वाद मिटवण्यासाठी या रस्त्याची नोंद सातबारा उतार्यावरती नव्वद दिवसांमध्ये करण्याचे आदेश सुद्धा कोर्टानं दिले.
पारंपरिक रुंद पायवाटा किंवा बैल आता मोठ्या अवजारांच्या वाहतुकीसाठी अपुरे ठरत असून यांत्रिकरणाच्या फायद्यांना मर्यादित करत आहेत. सबब शेतकऱ्यांच्या आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजार, उदाहरणार्थ ट्रॅक्टर असेल, रोटावेटर असेल किंवा हार्वेस्टर इत्यादी वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी पारंपरिक अरुंद रस्त्याऐवजी योग्य रुंदीचे शेतरस्ते उपलब्ध करून देण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. तर त्यानंतर खाली काय दिलेलं आहे, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणीसशे एकोणीसशे सहाचे कलम पाच नुसार शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी योग्य रस्ता मिळवण्याचा हक्क आहे. तथापि सदर रस्त्याच्या नोंद नोंदी कोणत्याही अधिकारी अभिलेखात होत नसल्याने अतिक्रमणासारखे प्रश्न निर्माण होऊन वाद निर्माण होतात, असे शासनाच्या निदर्शनास आलेले आहे. सबब या त्रुटीचा प्रभावी वापर होण्यासाठी आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने लाभ मिळवून देण्यासाठी अस्तित्वात असलेले आणि सक्षम अधिकारी किंवा प्राधिकारी यांनी मान्यता दिलेल्या शेतरस्त्यांची अधिकृतपणे सातबाऱ्याच्या उत्तराच्या इतर हक्कामध्ये नोंद होणे आवश्यक आहे. तर त्यानंतर खाली काय दिलेलं पाहू आपण.
महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीसच्या नुसार कार्यवाही करताना वाढत्या यांत्रिकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद रस्त्याऐवजी योग्य रुंदीचे रस शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबतही माहिती दिलेली आहे. त्यानंतर खाली सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये मंजूर केलेले तसेच मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणीसशे सहाशे सहाच्या कलमनुसार पाच वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्याबाबत अधिकृतपणे सात बारा त्या सात बाराच्या इतर हक्कामध्ये नोंद करण्याबाबतचा निर्णय दिला आहे. त्यानंतर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणीसशे सहासष्टचे कलम पाच अन्वये अर्ज प्राप्त झाल्यापासून नव्वद दिवसात सदर अर्ज निर्णय करण्याबाबतचा शासन निर्णय दिलेला आहे. शासन निर्णय आता खाली काय दिलेलं पाहू आपण. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस नुसार कारवाई करताना सक्षम अधिकारी किंवा प्राधिकारी यांनी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद रस्त्याऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करण्यात येण्याबाबतचा हा शासन निर्णय झालेला आहे. महाराष्ट्र सॉरी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे त्रेचाळीस भूधारकांना त्यांच्या शेतजमिनीचा वापर शेतीविषयक आणि त्या अनुषंगाने कामासाठी करण्यास हक्क प्रदान करते. ही तरतूद ग्रामीण भागातील जमीन वापराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. यामध्ये शेतात जाण्यासाठी आणि शेतमालाची वाहतूक करण्यासाठी आवश्यक असलेल्या रस्त्याचा अंतर्भाव होतो. पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडीचा मार्ग होत आता मोठ होता. आता मोठी कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी या यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतमालाच्या जलद सुरक्षित वाहनासाठी अपुरे ठरत आहे. तरी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस नुसार कारवाई करताना संबंधित शास्त्रीय अधिकारी किंवा प्राधिकारी यांनी पुढील प्रमाणे कारवाई घ्यायची आहे. तर काय कारवाई घ्यायची आहे ते पाहू आपण. शेतकऱ्यांच्या आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजे मोठे कृषी अवजारे, ते उदाहरणार्थ ट्रॅक्टर असो किंवा रोटावेटर यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतमालाचा जलद सुरक्षित वाहनासाठी शेत रस्त्याबाबत शेतकऱ्यांची मागणी व आवश्यकता, स्थानिक भौगोलिक भौगोलिक परिस्थिती या सं याबाबत संबंधित सक्षम अधिकारी किंवा प्राधिकारी यांनी तपासणी करून पारंपरिक अरुंद रस्त्याऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून द्यायचे आहेत. त्यानंतर दुसरं काय आहे, शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या शेतरस्त्याच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्याची आवश्यकता तपासावी. अस्तित्वात असलेले नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा, इतर वहिवाटाचे मार्ग तसेच स्थानिक भौगोलिक परिस्थिती तप तपासावी. शेजारच्या भूधारकाच्या वहिवाटीचा हक्काचा आणि त्याच्या अडचणीचा व आक्षेपाचा विचार करावा. सदर बाबी विचारात घेऊन वाढत्या यांत्रिकरणाच्या अनुषंगाने जर थेट योग्य रुंदीचा रस शेतरस्ता कोणत्याही कारणाने उपलब्ध करून देणे शक्य नसेल तर परंतु रुंद शेतरस्त्याची आवश्यकता असेल तर त्या पर्यायी आणि सोयीस्कर मार्गाचा विचार करावा. जरी तो थोडा लांबच असला तरी चालेल आणि ते देखील शक्य नसेल तर अपमान अपमानास्पद परिस्थितीमध्ये आवश्यकतेनुसार तीन ते चार मीटरपेक्षा कमी परंतु जेवढा जास्त रुंद शेतरस्ता उपलब्ध करून देणे शक्य असेल तेवढा उपलब्ध करून द्यायचा आहे.
त्यानंतर तिसरं काय दिलं आहे, बांध हे केवळ दोन शेताची सीमा नसून ते पाणी व्यवस्थेसाठी आणि जमिनीची धूप थांबवण्यासाठी महत्त्वाचे असतात. त्यामुळे बांधावरून रस्ता देताना त्याचे नैसर्गिक स्वरूप शक्यतोवर टिकवून ठेवावे. रस्त्याची रुंदी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकरणाच्या अनुषंगाने ठेवावी, परंतु अनावश्यक रुंदीकरण टाळावे. तसेच बांधावरून रस्ता दिल्यानंतर दोन्ही बाजूच्या सीमांची निश्चिती करावी, जेणेकरून भविष्यात सीमावरून कोणताही वाद होणार नाही. त्यानंतर काय दिलं खाली, सक्षम अधिकारी प्राधिकारी आणि महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणीसशे सहाच्या कलम नुसार पाच वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेत शेतरस्त्याची अधिकृतपणे सातबाराच्या इतर हक्कामध्ये नोंद करण्याबाबतचा शासन निर्णय दिलेला आहे. त्यानंतर खाली काय आहे, सातबारा उताराच्या इतर हक या सदरात शेतरस्त्याची नोंद झाल्या झाल्यामुळे त्या रस्त्याची कायदेशीर वैधता स्थापित होईल व भविष्यात शेतरस्त्याच्या वादाचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. तसेच जमीन खरेदी विक्रीच्या वेळी संभाव्य खरेदीदाराला जमिनीवरील या महत्त्वाच्या हक्काची माहिती मिळेल. सबब सातबारा उताराचा इतर हक या सदरात शेतरस्त्याची नोंद अनुषंगाने संबंधित शास्त्रीय अधिकारी प्राधिकारी यांनी पुढील प्रमाणे कारवाई करायची. कारवाई काय होणार आहे ते पाहू आपण. सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणीसशे सहाच्या कलमनुसार पाच आदेश पारित करताना सदर आदेशामध्ये शेत रस्ता जात असलेल्या शेताचा गट नंबर, सर्वे नंबर, शेतरस्त्याची रुंदी, लांबी, दिशा, सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद कराव्या. तसेच त्याबाबत सात बारा उताराचे इतर हक या संदर्भात सदरात नोंद घेण्याबाबत निदर्शित करायचे आहेत. त्यानंतर खाली महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणीसशे सहा च्या कलम पाच नुसार वहिवाटाच्या रस्त्यावर अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेत शेतरस्त्याबाबत सक्षम अधिकारी प्राधिकाऱ्यांनी पारित केले केलेल्या आदेशाच्या अनुषंगाने शेतरस्त्याची नोंद सात बाराच्या उताराच्या इतर हक या सदर सदरात घेण्यात यावी. त्यामध्ये शेत रस्ता जात असल्यास शेताचा गट क्रमांक किंवा सर्वे नंबर, शेतरस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद करायचे आहे. त्यानंतर खाली काय दिलंय, महाराष्ट्र जमीन अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणीसशे सेहेचाळीसचे कलम पाच अन्वये प्राप्त अर्जदार प्राप्त झाल्यापासून नव्वद दिवसाच्या आत अंतिम आदेश पारित करण्याबाबतचा निर्णय काय आहे तो पाहू आपण. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणीसशे सहासष्ट सहाचे कलम पाच अन्वये अर्ज प्राप्त झाल्यापासून नव्वद दिवसाच्या आत सदर अर्ज निर्णयित करण्यात यावा, यात विलंब होणार नाही याची दक्षता संबंधित अधिकारी किंवा प्राधिकारी यांनी घ्यावी. तसेच सदर तरतुदीनुसार राज्यातील विविध महसूल अधिकारी प्राधिकारी यांच्यासमोर सध्या स्थिती चालू प्रलंबित असणारे सर्व प्रकरणे सदर शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून नव्वद दिवसाच्या आत निकालीत काढायचा आहे. सदर शासन निर्णय हा Maharashtra W W dot G O in या संकेतस्थळावर तुम्हाला भेटून जाईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जाईल.